आपण जीवन लहान आहे आणि स्वर्ग सार्वकालिक आहे या उपदेश शिक्षकासह परमेश्वराच्या वचनाचा अभ्यास करूया बायबल आपल्या जीवनाची व्याख्या अनेक प्रकारे करते ते आपल्या जीवनाची तुलना गवतावरील दहिवारासारखी करते तसेच बायबल समजावते की आपले हजार वर्ष हे परमेश्वराच्या राज्यामध्ये एका दिवसाप्रमाणे आहेत कारण की आपले अस्तित्व क्षणिक आणि निरर्थक आहे सर्व एका मेफलाय तुम्ही माशीला उद्या भेटूया असे म्हणू शकत नाही कारण की ती फक्त एका दिवसासाठी जगते जेव्हा आपण फार कमी काळ जगणाऱ्या प्राण्यांना पाहतो तेव्हा आपल्याला त्यांची दया येत नाही का जेव्हा परमेश्वर आपल्या जीवनाकडे पाहतात तेव्हा ते, ते आपल्याला त्याच दृष्टीने पाहतात मानवी जीवनातील हजार वर्ष परमेश्वराच्या दृष्टीने फक्त एका दिवसासारखे आहेत आपले जीवन फारच लहान आहे मी अनेकदा अशी जाणीव करतो मी आणि किशोरवयीन वर्षांचा अनुभव घेतला जेव्हा मी माझ्या आयुष्याकडे पाहतो तेव्हा मला आश्चर्य वाटते मी या वयात कधी जेव्हा मी स्वतःवर विचार करतो तेव्हा मला असे देखील वाटते की आपले आयुष्य खूप लहान आहे सियॉन कुटुंबातील सदस्यांमधून देखील जे मुलं होते ते आता मोठे झाले आहेत विवाहित आहेत आणि एकत्र मिळून काम करत आहेत जेव्हा आपण यावर विचार करतो तेव्हा वेळ झपाट्याने निघून जातो भूतकाळात जेव्हा वृद्ध लोक जीवनाच्या क्षणभंगूर स्वरूपाबद्दल बोलत असत तेव्हा आपण विचार करायचो पुढचे बरेच दिवस असताना देखील ते असे का बोलत आहेत आता येथे आपण तेच बोलत आहोत यातून गेल्यावर आपल्याला जाणवते की आपले जीवन किती लहान आहे ज्यांना वाटते की आपण हजार वर्ष जगणार ते किती मूर्ख आहेत जेव्हा ते शंभर देखील जगू शकत नाहीत जरी आपण लहान जीवन जगत असलो तरी देखील असे लोक आहेत जे स्वर्गाच्या राज्यासाठी जगतात आणि असे लोक आहेत जे नरकासाठी जगतात जर हे दोन मार्ग आहेत तर आपण स्वर्गाचा मार्ग निवडला नाही पाहिजे का आपण फक्त स्वतःसाठी असे जीवन न निवडता ते निवडण्यासाठी इतरांना देखील मार्गदर्शन केले पाहिजे आपण स्वर्गाकडे जाणारे एक अर्थपूर्ण जीवन जगले पाहिजे का आपण जाणीव न करता नरकाकडे जाण्यासाठी शापित आहोत का या याचे उत्तर बायबल मध्ये शोधूया या आपण स्तोत्रसंहिता अध्याय वचन चार वर एक दृष्टी टाकूया कारण तुझ्या दृष्टीने सहस्त्र वर्षे कालच्या गेलेल्या दिवसासारखी रात्रीच्या प्रहरासारखी आहेत या प्रकारे आपल्या जीवनाचे वर्णन केलेले आहे हजार वर्षांचे मानवी जीवन हे परमेश्वराच्या दृष्टीने मावळलेल्या रात्रीसारखे आहेत या आपण वचन नऊ वर जाऊया तुझ्या क्रोधात आमचे सर्व दिवस गुदरतात घालवतो याचा अर्थ असा होत नाही का की सर्व काही एक क्षणात निघून जाते या आपण वचन दहा पाहूया आमचे आयुष्य सत्तर वर्ष आणि शक्ती असल्यास फार तर ऐंशी वर्ष असेल तरी त्याचा डामडौल केवळ कष्टमय व दुःखमय आहे कारण ते त्याचे काय होते ते लवकर सरते आणि आम्ही निघून जातो आपल्या काही तरुण सदस्यांना सोडले तर कदाचित आपण सर्व या गोष्टीशी सहमत असू मी माझ्या असोगामीच्या दशकात कधी प्रवेश केला आपल्या मुलांनी त्यांच्या शालेय शिक्षणाच्या एका विशिष्ट टप्प्यावर पोहोचल्यानंतर तुम्ही स्वतःला आधीपासूनच मध्यम वयीन वयात सापडता आपल्या मुलांचे विवाह पाहिल्यानंतर तुम्ही स्वतःला पन्नास आणि साठच्या दशकात सापडता या गोष्टी पापणी लवताच घडतात खरोखर हजार वर्ष रात्रीच्या पहराप्रमाणे आहेत याबद्दल परमेश्वर म्हणतात एक दिवस हजार वर्षांसारखा आहे आणि हजार वर्ष एका दिवसासारखे आहेत या पृथ्वीवर आपले जीवन सार्वकलिक नाही असे ते आपल्याला शिकवतात याचे एक कारण असले पाहिजे त्यामध्ये एक इशारा आहे सर्व काही या छोट्याशा जीवनामध्ये झोकून देण्यापेक्षा स्वर्गाच्या राज्यासाठी तयारी करा आणि जगा या आपण यशयाचे पुस्तक अध्याय चाळीस वर एक दृष्टी टाकूया यशया अध्याय चाळीस वचन सहा मध्ये असे लिहिले आहे घोषणा करा अशी वाणी ऐकू आली तेव्हा कोणी एक म्हणाला काय घोषणा करू सर्व मानव जाती ते काय आहेत गवत आहे तिची सर्व शोभा वनातल्या फुलासारखी आहे गवत सुकते कोमसते कारण परमेश्वराचा फुंकर त्यावर पडतो लोक खरोखर गवतच आहेत गवत सुकते फुल फुलांचे काय होते सर्व लोकांनो ते जास्त काळ टिकतात का फुले उमलतात पण थोड्या वेळाने ते कोमेजून जातात ते जास्त काळ टिकत नाहीत गवत सुकते कोमजते पण आमच्या देवाचे वचन सर्व काळ कायम राहते अशा प्रकारे बायबल आपल्याला वारंवार सांगते की, मनुष्य या पृथ्वीवर राहण्याचा काळ फार लांब नाही या आपण नवीन देखील याची खात्री करूया पहिले पत्र अध्याय एक पाहूया कारण सर्व मानवजाती गवतासारखी आहे आणि तिचा सर्व गौरव गवताच्या फुलासारखा आहे गवत वाळते व त्याचे फुल गळते परंतु प्रभूचे वचन सर्व काळ टिकते परमेश्वराने आपल्यासाठी निर्माण केलेल्या या जगाला पाहून देखील आपण अनेक धडे प्राप्त करतो आपले जीवन देखील अपरिहार्यपणे लहान आहे इतके लहान आयुष्य जगणाऱ्या मेफ्लाय माशा आपल्याला किती दयनीय वाटतात कोणताही व्यक्ती जरी कितीही वैभवशाली जीवन जगला किंवा त्याच्याकडे कितीही शक्ती असली तरी हे फक्त क्षणभारेसाठीच असते आपले जीवन कधीही सार्वकालिक असू शकत नाही जीवन तारुण्य आणि सौंदर्य हे सर्व फार लवकर निघून जाते हो ना मध्यम वयातील तुमच्यापैकी अनेकांना या गोष्टीची खोलवर जाणीव होईल आपल्या मुलांचे संगोपन करण्यासाठी आणि त्यांचे विवाह पाहण्यासाठी अनेक वर्षे घालवल्यानंतर शेवटी तुमच्याकडे स्वतःसाठी काही रिकामा वेळ असतो पण तेव्हा तुम्हाला जाणीव होते आता माझ्याकडे या पृथ्वीवर काही प्रभाव पाडण्यासाठी जास्त वेळ नाही जेव्हा आपण मेफ्लाय माशांना आणि कमी आयुष्य असलेल्या इतर प्राण्यांना पाहतो तेव्हा आपल्याला त्यांच्याबद्दल असा विचार करून वाईट वाटते त्यांच्याकडे एवढेच आयुष्य आहे का जेव्हा परमेश्वर आपल्या जीवनाला पाहतात तेव्हा ते म्हणतात ते कोमजण्याआधी थोड्या काळासाठी पहरलेल्या फुलांप्रमाणे व गवतासारखे आहेत खरोखर आपले जीवन गवत आणि फुलांप्रमाणे क्षणिक आहे बायबल आपल्याला स्तोत्रसंहिताचा लेखक प्रेषित पेत्र आणि यश संदेशाच्या माध्यमातून याची माहिती देते या आपण स्तोत्रसंहिता अध्याय एकशे तीन वचन तेरा वर एक दृष्टी टाकूया या आपण वचन तेरा पाहूया जसा बाप आपल्या मुलांवर ममता करतो तसा परमेश्वर आपले भय धरणाऱ्यांवर ममता करतो कारण तो आमची प्रकृती जाणतो आम्ही केवळ माती आहोत हे तो आठवतो मानव प्राण्यांचे आयुष्य गवतासारखे आहे वनातील फुलांप्रमाणे तो फुलतो वारा त्यावरून गेला म्हणजे ते नाहीसे होते आणि त्याचा त्या ठिकाणाशी त्या त्या पुन्हा संबंध येत नाही परंतु परमेश्वराची दया त्याचे भय धरणाऱ्यांवर युगानयुग असते आणि त्याच्या न्यायीपणाचा अनुभव त्यांच्या पुत्रपौत्रांना घडतो म्हणजे त्याचा करार जे पाळतात आणि त्याच्या विधींचे स्मरण ठेवून त्याप्रमाणे चालतात त्यांना तो घडतो परमेश्वरांनी आपले राजासन स्वर्गात स्थापले आहे त्याचे राज्य सर्वांवर आहे असे लिहिले आहे मानव प्राण्यांचे आयुष्य गवतासारखे आहे वनातील फुलांप्रमाणे तो फुलतो म्हणून मानवजातीवर परमेश्वर आपल्याला काय ते आपल्याला सार्वकालिक जीवन देऊ इच्छितात मग सर्व काळासाठी दुःख भोगून सर्व काळासाठी जगण्याचा काहीच अर्थ नसेल हो ना म्हणूनच नेहमी आनंद निर्माण केला जाईल हे या पृथ्वीवरील आपल्या आयुष्यापेक्षा वेगळे असेल तेथे सार्वकालिक आनंद उल्हास आणि आशीर्वाद असेल जो आपल्या अंतःकरणाच्या सहनशक्ती पलीकडे असेल बायबल आपल्याला शिकवते की परमेश्वराने आपल्यासाठी असे जग निर्माण केले जेथे मृत्यू शोक किंवा दुःख नाही म्हणून आपण सर्वांनी या जगामध्ये प्रवेश केला पाहिजे आपण या पृथ्वीवर तात्पुरत्या स्वरूपात जगत आहोत मग आपल्या जीवनाची दिशा काय असली पाहिजे आपण स्वर्गाच्या राज्यासाठी जगले पाहिजे प्रकटीकरणाच्या पुस्तकानुसार सार्वकालिक दुःखाचे ठिकाण आहे जेव्हा येशू या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी आपल्याला तेथे ते न जाण्याची विनंती केली येशूने जोर दिला तुझा हात तुला पापास प्रवृत्त करीत असेल आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करण्यापासून अडवत असेल तर स्वर्गाच्या राज्याला गमावण्यापेक्षा तो तोडून टाक या पृथ्वीवर आपले जीवन किती लहान आहे आणि ते परमेश्वराच्या दृष्टीमध्ये किती दयनीय दिसते म्हणूनच त्यांनी आपल्याला हा मार्ग दिला आहे म्हणून आपण परमेश्वरच्या सर्व शिकवणीचे पालन केले पाहिजे आणि जेथे कोठे ते आपल्याला घेऊन जातात तेथे त्यांच्या मागे गेले पाहिजे आपण प्रकटीकरणाचे पुस्तक अध्याय वचन दहा वर एक दृष्टी टाकूया अध्याय वीस वचन दहा त्यांना ठकवणाऱ्या सैतानाला अग्नीच्या व गंधकाच्या सरोवरात टाकण्यात आले त्यात ते श्वापद व खोटा संदेष्ट आहे तेथे त्यांचे काय होईल त्यांना भोगावी लागेल आपण अशा ठिकाणी जाऊ नये म्हणून परमेश्वर स्वतः या पृथ्वीवर आले ते आपल्यासाठी मरण पावले आपले रक्त सांडले आणि अनगिनत अपमान आणि त्रास सहन केला आपल्याला स्वर्गाच्या राज्यामध्ये घेऊन जाण्यासाठी त्यांनी नवीन कराच्या वलांडनाची स्थापना केली जो सार्वकालिक जीवनाचा मार्ग आहे आपल्याला जीवनाच्या माताबद्दल जागृत केले आप आणि आपल्याला त्यांच्यावर विश्वास ठेवू दिला हो ना या पृथ्वीवर कोणी कितीही महान किंवा लोकप्रिय असला तरी तो सार्वकालिक नाही लोकप्रिय गायक जे कधी काळी प्रसिद्ध होते ते आता खूप आनंदाने जगतात का ते अजूनही आपल्या तरुणपणातील लोकप्रियतेचा आनंद उपभोगत आहेत का उत्तर नाही असे आहे सर्व लोकांनो असा कालावधी खूप लहान असतो प्रसिद्ध व्यक्ती किंवा सत्ताधारी व्यक्तीच्या रूपातील लोकप्रियता क्षणभराची असते अशा सामग्रीच्या माध्यमातून हे स्पष्ट होते की आपल्याला स्वर्गाच्या राज्यात जाण्याची परवानगी देण्याची परमेश्वराची कृपा किती अद्भुत आहे परमेश्वराने आपल्याला वल्हाडन जीवनाचे सत्य दिले आपल्या पापांचे प्रायश्चित करण्यासाठी वधस्तंभावर आपले रक्त सांडले आणि आपल्यासाठी स्वर्गाच्या राज्यामध्ये प्रवेश करण्याचे दार उघडले या आपण नेहमी त्यांच्या कृपेबद्दल विचार करूया या आपण पृथ्वीवरील क्षुल्लक गोष्टींसाठी आपले मन गमावू नये आणि आपण परमेश्वरच्या इच्छेला विसरून त्यापासून दूर जाऊ नये सर्वात महत्वाचे आशा बाळगूया आपण असा विचार करून हीनपणाची भावना करण्याची गरज नाही की एखाद्याला एक आलिशान वाडा मिळाला आहे मी त्या प्रकारे का जगू शकत नाही त्या गौरवाबद्दल आणि त्या जीवनाबद्दल काय ते शेतातील फुलांसारखे आहेत असे बायबल आपल्याला शिकवत नाही का आपल्या जीवनाची दिशा महत्वाची आहे भव्य भव्य जीवन जगते जीवन जगते किंवा एखाद्याचे किती आहे हे महत्वाचे नाही प्रश्न हा आहे माझ्या जीवनाची दिशा स्वर्गाकडे आहे का कि मी नरकाकडे चालत आहे जर आपण योग्य दिशा समजलो आणि त्यानुसार चाललो तर आपल्या आयुष्याच्या शेवटी देखील आपल्याकडे काय असेल आपल्याकडे आशा असेल एक वयस्कर सदस्याला अंतिम निदान मिळाल्यानंतरही ते खूप आनंदी आहेत सामान्य लोकांबद्दल काय ते उदास झाले असतील पण हे सदस्य असे बोलून फार आनंदी आहेत की मी स्वर्गात जात आहे अशा प्रकारे ते चर्चच्या सदस्यांना अभिवादन करून म्हणतात जेव्हा मी स्वर्गामध्ये जाऊन पिताला भेटेन तेव्हा मी पिताला जाण्याच्या आनंदाने आणि हर्षाने भरून त्यांना अजिबातच मृत्यूची भीती वाटत नाही मानवी जीवनाबद्दल विचार करा जेव्हा आपण पुनर्मिलन समारंभात ज्या मित्रांना पाहतो ते एक एक करून नाहीसे होऊ लागतात तेव्हा आपण विचार करतो पुढची पाळी माझी आहे का हेच मानवी जीवन आहे पाप केल्यानंतर या पृथ्वीवरील आपले जीवन एक तात्पुरता मी आपल्या सार्वकालिक स्वर्गीय मातृभूमीमध्ये मा लवकरात लवकर परत जाऊ इच्छितो प्रेषित पौलासह प्रथमच्या सर्व संतांनी हेच म्हटले आणि आज आपल्या मनातही तेच आहे प्रेषित पौलाने म्हटले मला निघून ख्रिस्तासोबत राहण्याची इच्छा आहे पण ज्यांनी सत्याला अजून जाणीव झालेली नाही परमेश्वराच्या त्या संतानांसाठी या पृथ्वीवर राहणे व त्यांना जागृत करणे आणखीनच गरजेचे आहे आपण प्रकटीकरणाचे पुस्तक अध्याय एकवीस पाहूया अध्याय एकवीस वचन सहा अध्याय एकवीस वचन सहा मध्ये असे लिहिले आहे तो मला म्हणाला झाले मी अल्फा व ओमेगा म्हणजे प्रारंभ व शेवट आहे मी तान्हेल्याला जीवनाच्या झऱ्याचे पाणी फुकट देईन जो कोणी विजय मिळवतो त्याला या गोष्टी वारशाने मिळतील मी त्याचा देव होईल आणि तो माझा पुत्र होईल परंतु भेकड विश्वास न ठेवणारे अमंगळ खून करणारे जारकर्मी चेटकी मूर्तीपूजक व सर्व लबाड माणसे यांच्या वाट्यास अग्नीचे व वा गंधकाचे सरोवर येईल हेच ते दुसरे मरण आहे जसे की असे ठिकाण अस्तित्वात आहे म्हणून येशूने शुभवर्तमानांच्या पुस्तकांमध्ये घोषणा केली तुझा हात तुला पापास प्रवृत्त करीत असेल तर तो तोडून टाक दोन हात असून नरकात मंजे, न विजणाऱ्या अग्नीत जावे यापेक्षा व्यंग होऊन जीवनात जावे हे तुझ्या हिताचे आहे असे यामुळे आहे कारण की आपण ज्या जगामध्ये जगत आहोत ते तात्पुरते आहेत ते सर्व काळ टिकू शकत नाही पिता होणे माता होणे आणि मूल होणे हे सर्व सर्व तात्पुरते तात्पुरते आहे सर्व काही तात्पुरते आहे काही सर्वजण एके दिवशी या जगाला सोडून देतात मात्र या भूमिका साकारत असताना काय महत्वाचे आहे आपले जीवन स्वर्गाकडे आहे की नरकाकडे आपण नेहमी एका चौफुल्यावर असतो आपण स्वर्गाच्या राज्याचा मार्ग निवडला पाहिजे हेच कारण आहे की परमेश्वर या पृथ्वीवर आत्मा आणि वधूच्या रूपात आले आणि आपल्याला त्यांची संतान होण्यासाठी बोलावले या आपण अध्याय बावीस वचन सत्रावर जाऊया प्रकटीकरण अध्याय बावीस वचन सत्राम आत्मा व वधू म्हणतात ते काय म्हणतात ते मानवजातीला बोलावून म्हणत आहेत ये ऐकणाराही म्हणो ये आणि तहानेला येऊ ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेऊ आत्मा कोणाला दर्शवतो तो पिता परमेश्वराला दर्शवतो मग पिता परमेश्वराची वधू कोण आहे माता परमेश्वर पिता परमेश्वराने माता परमेश्वर या पृथ्वीवर आले आणि आपल्या संतानांना म्हणत आहेत ये तानेला येऊ हो ज्याला पाहिजे तो जीवनाचे पाणी फुकट घेऊ हो। त्यांनी दोन हजार वर्षांपूर्वी असेच म्हटले नव्हते का या आपण मतेचे पुस्तक अध्याय अकरा वचन अठ्ठावीस मध्ये येशूने काय म्हटले ते पाहूया मते अध्याय अकरा वचन अठ्ठावीस अहो कष्टी व भाराक्रांत जन हो तुम्ही सर्व माझ्याकडे या त्यावेळी कोण आले होते पिता आणि माता एकत्र आले होते का जेव्हा पिता पहिल्यांदा या पृथ्वीवर आले तेव्हा त्यांनी एकटेच म्हटले अहो कष्टी व भाराक्रांत जन हो तुम्ही सर्व माझ्याकडे या म्हणजे मी तुम्हाला विसावा देईन प्रकटीकरण अध्याय बावीस मध्ये आत्मा आणि वधू म्हणतात ये आपल्या पहिल्या आगमनावेळी ते एकटेच आले आणि म्हणाले ये आणि आपल्या दुसऱ्या आगमनावेळी ते एकत्र शरीरात आले आणि आपल्या संतानांना बोलावत आहेत जेव्हा आपण त्यांच्याकडे जातो फक्त तेव्हाच आपण सार्वकालिक जीवन प्राप्त करू शकतो एक क्षणभंगूर जीवनाऐवजी आपल्याला सार्वकालिक जीवन दिले जाऊ शकते त्यामुळेच परमेश्वराने या पृथ्वीवर नवीन कराची स्थापना केली नाही का हे माझे शरीर आहे हे माझे रक्त आहे जर तुम्ही मनुष्याच्या पुत्राचा देह खाल व त्याचे रक्त प्याल तर काय होईल तुम्हाला सार्वकालिक जीवन प्राप्त होईल अशा प्रकारे कोणी या पृथ्वीवर जरी कितीही महान का असे ना तरी जर त्याने मनुष्याचा पुत्राचा देह खाल्ला नाही आणि त्याचे रक्त प्याला नाही तर काय होईल त्याच्याकडे जीवन नसेल शेवटी आत्मा आणि वधू आपल्याला सार्वकालिक जीवन देण्यासाठी या पृथ्वीवर आले नाहीत का म्हणूनच आपल्या पहिल्या आगमनावेळी वेळी पिताने एकटेच इस इस्रायल मध्ये येऊन मोठ्याने फुकारले अहो कष्टी व भाराक्रंथ जन हो तुम्ही सर्व माझ्याकडे या त्यांच्या दुसऱ्या आगमनाबद्दल काय पिता आणि माता एकसोबत येऊन म्हणतात कोणी तान्हेला असाल तर त्याने माझ्याकडे यावे पिता आणि माताकडे जाण्यासाठी आपण त्यांना ओळखले पाहिजे हो ना मग आपण हे ओळखण्याची गरज आहे की पिता आणि माता कोण आहेत आणि ते कोठे आहेत परमेश्वरांनी बायबलमध्ये आपल्यासमोर किती सत्य प्रकट केले आहेत म्हणजे आपण सर्व उत्तरे मिळवू शकू आता या आपण जगामध्ये जाऊया आणि लोकांना म्हणूया सियॉन मध्ये परत या जेथे पिता आणि माता राहतात ते तुमची वाट पाहत आहेत आणि तेथे सार्वकालिक जीवनाचा आशीर्वाद आहे परमेश्वर सियॉन मध्ये सार्वकालिक जीवन देतात असे स्तोत्रसंहिता अध्याय एकशे तेतीस मध्ये लिहिलेले नाही का मध्ये कोण आहे म्हणूनच आपण लवकर सियॉन मध्ये परतले पाहिजे आपण म्हटले पाहिजे जसे की जीवन खूप लहान आहे आणि आप आपल्याकडे जास्त वेळ नाही म्हणून कृपया पिता आणि माता व सिओन लवकरात लवकर परत या कृपया विचार करण्यासाठी थोडा वेळ घ्या तुमचे वय किती आहे मी पन्नास वर्षांचा आहे तुम्हाला काय वाटते की तुमच्याकडे आणखी किती वर्ष उरले आहेत वीस ते तीस वर्ष तुम्ही तुमच्या जेवणशैलीला का बदलत नाहीत ज्याने तुम्हाला स्वर्गाच्या राज्यात जाण्याची संधी मिळेल स्वर्गामध्ये सार्वकालिक जीवन आहे अशा प्रकारे त्यांना मानवजातीच्या उत्पत्तीबद्दल शिकवणे गरजेचे आहे ज्याची बायबल साक्ष देते मी प्रत्येक वेळी स्वतःला त्यांच्यासोबत काम करताना पाहून आश्चर्यचकित होतो जे विद्यार्थी आणि मुलं होते हे मला विचार करण्यास भाग पाडते ते कधी मोठे होऊन प्रौढ झाले आणि आपल्या भूमिका साकारू लागले मी पूर्वी कधीच याची कल्पना केली नव्हती याचा अर्थ असा नाही का की आपण स्वर्गात जाण्याचा दिवस जवळ येत आहे म्हणून तुम्ही वृद्ध होत आहात म्हणून घाबरू किंवा दुखी होऊ नका पण स्वतःला विचारा माझ्या आयुष्याच्या उरलेल्या काळात मी एक सुंदर घर बनवण्यासाठी स्वर्गात कोणती सामग्री पाठवू शकतो मी तुम्हाला हा दाखला आधी देखील सांगितला होता एक विश्वास ठेवणारा मरण पावला आणि असा विचार करून स्वर्गाच्या राज्यात गेला की त्याच्याकडे चर्च मध्ये एक चांगले पद होते म्हणून त्याच्याकडे एक चांगले घर असेल तेथे त्याने भव्य आलिशान सोन्याच्या इमारती पाहिल्या यापैकी एक माझ्याकडे असेल असा विचार करून तो मार्ग दाखवणाऱ्या देवदूताच्या मागे गेला पण तो देवदूत त्यांच्या जवळून निघून गेला तो थोडा निराश झाला पण त्याने विचार केला नक्कीच ते, ते, ते दुसरे घर देखील असेल मग त्याने आणखी एक घर पाहिले जे थोडेसे कमी भव्य पण तरीही अतिशय विलासी होते मात्र ते त्याच्या जवळूनही निघून गेले त्याला वाटले थांबा माझे घर कमीत कमी असेच असले पाहिजे मात्र ते या सर्व घरांजवळ निघून गेले शेवटी एका येऊन देवदूताने म्हटले हे ते ठिकाण आहे जेथे मी बऱ्याच काळापासून विश्वासू राहिलो आहे तर मला असे ठिकाण का देण्यात आले आहे देवदूताने समजावले स्वर्गाच्या राज्यामध्ये पृथ्वीवरून पाठवलेल्या साहित्याने घरे बांधली जातात आणि तुम्ही पाठवलेले साहित्य यापेक्षा जास्त नाही प्रकटीकरणाच्या पुस्तकानुसार परमेश्वर आपल्याला प्रतिफळ कसे देतील अशा प्रकारे आता आपण स्वर्गामध्ये पुष्कळ आशीर्वाद साठवण्याची गरज आहे विश्वास प्रेम आशा इतरांचे मार्गदर्शन परमेश्वराच्या राजाकडे करणे सुवार्ता प्रचार परमेश्वराच्या वचनाची शिकवण देणे इत्यादी जोपर्यंत आपण या पृथ्वीवर राहत आहोत आपण जागृत राहिले पाहिजे नाहीतर पापनी लवताच दहा वर्ष निघून जातील मग असे लोक असतील जे स्वर्गाच्या राज्यासाठी काहीही न करता जीवन जगले आहेत आणि असे लोक असतील जे स्वर्गासाठी दररोज फलदायी जीवन जगले आहेत जेव्हा आपण परमेश्वराच्या कृपेवर विचार करतो ज्यांनी आपल्यासाठी स्वतःचे बलिदान केले तेव्हा आपण स्वतःला विचारले पाहिजे जीवन सर्वात कृपापूर्ण मार्ग काय आहे एकदा ही छोटीशी संधी संपल्यानंतर आपल्याला या पृथ्वीवर परमेश्वराचे गौरव करण्याची संधी मिळणार नाही ज्यांचा देवदूतांना देखील हेवा वाटेल अशा परिस्थिती आपल्याला देण्यात आल्या आहेत पण जर आपण आपला वेळ इतर गोष्टींवर वाया घालावला तर शेवटी आपण एक झोपडी देखील प्राप्त करू शकणार नाहीत या आपण सार्वकालिक आनंदाचा उपभोग घेण्यासाठी परिश्रमपूर्वक सर्व आवश्यक तयारी करूया या आपण आपल्या सिऑॉन परिवारातील सदस्यांसोबत प्रार्थना प्रचार आणि ऐक्याच्या माध्यमातून सद्गुण निर्माण करूया जे काही तुम्ही जमा केले आहे ते कधीही काढून घेतले जाणार नाही हे सर्व आपले होईल ज्यांना समजते ते त्यावर कार्य करतात पण ज्यांना समजत नाही ते चुकतात जसे की परमेश्वर आपल्याला एक समान वेळ देतात म्हणून मला आशा आहे की आपण सर्व त्या वेळेच्या आत सर्वोत्तम मार्ग शोधणार तसेच आपल्या अनेक स्वर्गीय भाव आणि बहिणींना त्या मार्गावर घेऊन चालणार जेथे पिता आणि माता म्हणतात ये तुम्ही फार कृपा प्राप्त केली या आशेने मी आजच्या उद्देशाला समाप्त करू इच्छितो तुमचे खूप खूप आभार